नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरवडे आपलं शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, हा फुले कृपा हरभरा आहे, फुले कृपा डॉलर. थोडा पातळ झालेला आहे, म्हणजे पेरल्याच्या नंतर म्हणजे आपण याला टोकन केलं होतं. टोकन केल्याच्या नंतर टोकन मशीनमधून हरभरा व्यवस्थित बोळला नाही, म्हणजे थोडं अडकत होता. काय प्रॉब्लेम आला ते काही समजलं नव्हतं. तरी पण जेवढा पडला होता त्याच्यानंतर आपण म्हणजे खाली जमिनीत पण वल होती आणि त्याच्यानंतर पण आपण याला पाणी वरून दिलं होतं. तरी पण हे जरा सेन्सिटिव्ह असते वापायला असं लक्षात आलं. आणि जेवढं वापले होते ना त्यांना मग काही अडचण आली नाही, पण जे बी थोडं वरल्या साईडला पडलं होतं याचं ते वरच्या साईडला तसंच राहिलं, ते बी वापलंच नाही असं झालं. त्याच्यामुळं हे असं थोडं गॅप झालं आहे, कारण थोडं दाट असायला पाहिजे. जरा तिकडं पलीकडल्या साईडला थोडं दाट आहे. आपण याला म्हणजे दुसऱ्या हरभऱ्यासारखंच बुरशीनाशक आपलं हे ट्रायकोडर्माचं बीज प्रक्रिया करूनच लावलेलं होतं. आणि ह्याच्यामध्ये मरीचं काय तेवढी संख्या नाही. आता हे एकच झाड आहे असं एकमेव नसतं बघा, हे बाकी कुठंच नाही, एवढं एकच झाड आपल्याला मेलेलं दिसायला भेटायला इथं. आणि तुम्हाला सांगतो, आपण याची शेंडा खुडणी केलेली नव्हती, काही कारणास्तव आपल्याला म्हणजे करता आली नाही. तरी पण याची जी म्हणजे फुटवा झालेला आहे, फुटवा व्हायची शक्यता जी म्हणजे आपण म्हणतो ना, म्हणजे किती फुटवा, तर तुम्ही लक्ष करा. आता हे इकडं थोडं चांगलं दाट व्यवस्थित बी पडलेलं आहे. तर आता बघा इकडं हे का, हे एक एक झाड आहे. आता हे जास्तीत जास्त दोन झाड आहेत बघा, हे एक बूड आहे आणि हे एक बूड आहे. पण हे दाण्याची संख्या बघा, म्हणजे आता घाट्याची संख्या हो का, हे बी नाजूक असते, जरा हलवाय गेले की मोडते हो का. आणि एकदम मोठे मोठे दाणे, जवळजवळ एका फांदीला दाण्याची संख्या बघा तुम्ही हो का, ही एक दोन तीन चार पाच सहा सहा आणि उरलेले फुलं आहेत. फुलाची संख्या आहे बघा, बघा ही एक दोन तीन चार पाच आणि सहा, जवळजवळ सहा घाटे आणि सहा फुलं आहेत. तर आपण सरासरी एका फांदीला दहा जरी घाटे धरले तरी अशा जवळजवळ वीस पंचवीस फांद्या असतील किंवा जास्तही असतील, तसं तर जास्तच वाटायला तर. तर विचार करा, पंचवीस दहा दहा नंतर अडीचशेपर्यंत जातं आहे हे, पंचवीसनं दहा संख्या धरली तरी तरी आपल्याला एवढे जरी नाही लागले तरी चालते. आपल्याला शंभर दीडशे जरी घाटे एका झाडाला आले तरी जवळजवळ बारा ते पंधरा क्विंटल ॲव्हरेज याचं निघतं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ह्या भावामध्ये तर हे एक नंबरलाच राहते. सध्या पण एकदम व्यवस्थित भाव आहे.
हे बघा, पाणीसुद्धा आपण याला पाहिजे तसंच दिलेलं आहे. ठिबक आहे, ठिबकद्वारे पाणी दिलेलं आहे. हे बघा, घाट्याची संख्या बघा बघा. आणि शक्यतो मित्रांनो हा पेरते वेळेस जवळजवळ माझ्या मते एका ठिकाणी दोन बी पडायला पाहिजे आणि शक्यतो जरा इतर हरभऱ्यापेक्षा हा द जरा दाट पडला पाहिजे, कारण याचं एकदा जर तो म्हणजे बियाणं वापलं ना मग त्याच्यानंतर ह्याची काही अडचण नाही. मला फक्त एवढंच एक लक्षात आलं की ह्याला जरा ओलीची ओलीची पूर्तता झाली नाही, कारण बी थोडं टोकन मशीननं नॉर्मल पेरणीपेक्षा थोडं वरल्या साईडला पडते, त्याच्यामुळं. नाहीतर ह्याच्यामध्ये मरीचं पण प्रमाण एकदम कमी आहे. आणि फूट करायला आता आपल्याकडून म्हणजे शेंडा खुडणी नाही झाली तरी कुठं कुठं वाटायला शेंडा खुडणी करायला पाहिजे होती. हे लक्ष करा, हा एकदम आता हे सरळ गेलेला आहे फांटा. आता बघा, हे जवळजवळ दोन फूट अंतर असेल हे बघा, हे बुडातून हे बघा हातापर्यंत, हे बघा हे पार खाली मध्येपर्यंत आहे बुड. मग हे असं एवढं नाही झालं असतं ना, समजा मध्येच आपण इथभर आलं की खुडताव ना, हे असं असं वाकडे नाही झाली असती हे असे बघा, म्हणजे शेंडा खुडला असता तर फायदा अजून थोडं फूट झाली असती. आता हे आपण काही एवढं जास्ती नाही केलं कारण बाजारात भाव लई आहे. आता हे पुढल्या वर्षी आपण म्हणजे हे थोडं आहे, त्याच्यानंतर पुढल्या वर्षी याचं बियाणं तयार करून आपण स्वतः आपला आपला एक प्लॉट तयार करायचा. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.